ती बनारस बनारस
हे दिवा.
हां.
म्हणजे नाही का तेलात तळल्यावर आपण
अनारसे
अनारसे अनारसे अनारसे.
हा.
दिसायला खूप मोठा बॉम्ब आहे, पण आत सगळी फुसकी आवाज आहे.
पण हा म्हणजे फुसका बॉम्ब.
फुसका बॉम्ब.
का कोण?
ते
ए एवढं पण वाढव नाही रे सांगायचे इंटरव्ह्यू मध्ये.
ए बोलला का नाही?
काय काय पण सांगायचा. तो तर होला होच आहे. तो नंदी पाहिजे होला हो करायला.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. दहावी अ या वेबसिरीजवर तुम्ही खूप प्रेम करताय, त्यासाठी thank you so much. आणि आज सेटवर आली आहे आणि चार मस्तीखोर मुलं माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
खूप
खूप
खूप मस्त.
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 तुम्ही?
मी खूप मस्त आहे. आणि दिवाळी आहे पुढच्या काही दिवसात, हे मी तुम्हाला सांगू शकते. आणि दिवाळीचे काय प्लॅन्स आहेत किंवा काय नक्की करायचं ठरवलंय दिवाळीला ह्यावेळेस?
सगळ्यांना घरी फराळाला आणि फटाके फोडायला बोलवणार.
खूप खोटं बोलतो हा, खूप खोटं बोलतो. याला तर मी प्रश्नच नाही विचारणार आहे. खूप खोटं बोलतो हा.
दिवाळीला तुम्हाला बोलावलं असतं, पण दिवाळी करायची नाही मला घरी. त्या प्रॉब्लेममुळे. नाही तर मी सगळ्यांना बोलावलं असतं दिवाळी खायला.
मी तसा प्लॅन नाही, पण मी एक आता स्कूटी घेणार आहे एक नवीन दिवाळीला. मग काहीतरी नवीन खरेदी मी दिवाळीला करणार आहे.
वाव.
आमचं काय दिवाळीला म्हणजे आता आमचं म्हणजे आमची झेंडूची बाग आहे. आता इथनं गेलं की मला फुलं तोडायचं येत आहे. त्यामुळं तुम्हाला मी जर आमच्या भागात जर तुम्ही राहत असाल म्हणजे चाफळ किंवा उमरजमध्ये, मी तुम्हाला दिसेलच फुलं वगैरे विकताना. मी असेल तुम्हाला भेटू नक्की. आणि तुम्ही सगळीजण आमच्या घरी दिवाळी खायला नक्की या.
बरं, पण तुमचा
ह्याला DM करायचं का फुलांसाठी?
50% ऑफ. पण फुलांमध्ये आणि शेतकऱ्यांकडून आपण नाही डिस्काउंट घेतलं पाहिजे, कारण का आपण तेवढेच पैसे दिले पाहिजेत.
हो.
आपण मॉलमध्ये गेल्यावर डिस्काउंट नाही घेत, मग शेतकऱ्यांकडून कशाला? सो शेतकऱ्यांकडून नो डिस्काउंट आणि द्यायचं पण नाही, किती मोठा फॅन आला तरी. तू जाणार आहेस
हो नक्की.
काय 50% घ्यायला?
नाही नाही नाही, जेवढी रक्कम तेवढी.
तो फराळ खायला म्हणतोय.
नाही नाही, फुलं घ्यायला जाणार, नक्की जाणार.
<laughs>
बरं, आता मला सांगा, दिवाळी आहे तर तुमच्या सगळ्यांमध्ये चकली कोण आहे? म्हणजे तुमच्या चार जणांमध्ये चकली कोण आहे? चकली म्हणजे जो गोल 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 गोष्टी करतो.
मला हाच वाटतोय.
रुद्र, चकली
हो, रुद्र.
रुद्र चकली.
रुद्र.
हम्म.
तू स्वतःच आहेस का?
हम्म. आ, आता काय?
त्याचं काय माहितीये का, एकाकडे जाणार, त्यासोबत वाकडं झालं की असं फिरून दुसरीकडे येणार, मग
हो,
परत तिसरीकडं
फिरत फिरत परत तिकडेच.
प्रत्येकाकडे
म्हणजे गोल राऊंडच करत
म्हणजे
वाकड वाकड करत जातो.
बसतो, त्याचा गोल राऊंड पण संपत नाही.
सायकलच आहे ती अशी.
चकलीचा तरी आपण कुठेतरी एंड करतो ना,
हा, एंड करतो, तसं नाही,
ह्याचा एंडच होत नाही.
तसं एंड होतच नाही. ही मोठी चकली आहे, मोठं आहे, चक्रव्यूहातली मोठी चकली आहे.
त्याचा एंड कधीच नाही. <laughs> हा.
आता वेब सिरीज जेव्हा बंद होईल ना तेव्हा त्याची चकली संपल. तिथून पुढे तरी संपते काय माहित नाही. दुसरं कोण भेटलं की लगेच त्या पुढं.
बरं, तुमच्या चौघांमध्ये करंजी कोण आहे? म्हणजे दिसायला ती ओके ओके, पण आतून खूप गोड आहे किंवा खूप छान आहे.
तसं कोणच नाही.
कोणच नाही.
करंजी नाही, नाही, मी करंजी कोणालाच देऊ शकत नाही.
सगळे सगळ्यांचे ना, सगळ्यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत.
मी तर वैयक्तिक नाहीच देऊ शकत. <laughs> खायचे दात वेगळे.
खरंय.
हो, लय वेगळे वेगळे आहेत.
हां, कोण आहे करंजी?
नाही, कोणच नाही.
कोणच नाही.
नाही.
बरं, लाडू कोण आहे?
लाडू. लाडू आता नाही.
बरं, डिंकाचा लाडू कोण आहे? कडक.
कडक कडक हे काय डिंकच आहे <laughs> सगळ्या. हा डिंकाचा लाडू आणि आमचा बुंदीचा लाडू सागर.
हो हो.
बरं, बेसनचा कोण आहे? थोडा चिकट आहे खाताना, म्हणजे त्याच्याबरोबर बोलल्यानंतर थोडं चिकटपणा असतो, खूप चिकट आहे.
कोण आहे?
तसा बेसनाचा लाडू बोलताना चिकट
तुपातला असा.
अथर्व
तसं नाहीच कोण नाही. अथर्व नाही, अथर्वला मी वेगळं नाव आहे.
नाही, एवढा नाही चिकट तो.
नाही.
नाही, तसं कोणच नाही, बेसन नाहीच.
नाही
नाही.
कोण?
नाही.
बरं, काय देशील अथर्वला एखादा फराळ?
अथर्वला मी देईल, अथर्वला मी देईल ते नाही नाही
काजू कतली.
नाही रे. हे दिवा
ते बनारस, बनारस म्हणजे नाही का ते तळल्यावर आपण
हा, अनारसे अनारसे.
अनारसे, अनारसे, अनारसे. हो,
तेच ते बनारस
बनारस आहे
बनारसे कुठून आणले तू नवीन?
नाही, सॉरी, अनारसे,
बनारसे.
बनारस. अरे बनारस
अहो, नवीन आलाय बहुतेक. ओमने नवीन काढलाय, नवीन खायला काढलंय.
अनारसे नाही, अनारसे
नाही नाही, अनारस.
त्यासाठी ओमला डीएम करू आपण.
सेम अनारस आहे. म्हणजे किती बी काय झालं, अहो बनारस नाही अनारस हो.
हा
कारण आदाट आहे ना,
आतून गोड.
आत पण गोड आहे आणि बाहेर पण गोड आहे. पण पण
एक बाजू.
तो बनारस अनारस ए बनारस ए बनारस अनारस जसं गोल असतं ना तसा हा कधीच गोल होऊ शकत नाही.
ह्यो नुसता वाकडा तिकडे असा.
का नाही?
बरं
आणि कटकेला तर द्यायचं म्हणलं ना नाव तर मी शंकर पाळ्या देणार.
बनारस चक्की.
शंकर पाळ्या.
बरं, मला सांगा की चिवडा कोण आहे? म्हणजे ज्याच्यात सगळं आहे, तो खायला पण चांगला आहे, तो कधीही खाऊ शकतो आणि कधीही त्याच्याशी बोलू शकतो. त्यात सगळे इमोशन्स आहेत, म्हणजे तो तिखट पण आहे, गोड पण आहे.
मला सई वाटते, रेश्मा.
हो, सई.
सई
सई आणि ही.
म्हणजे ती प्रत्येकासोबत आहे, म्हणजे चांगली पण आहे, वाईट पण आहे, भांडते पण, गोड पण बोलते, सगळंच आहे म्हणजे असं.
पण आता हे कोण आहे? शेव कोण आहे? जो सरळ असतो, सरळ आहे, कितीही त्याच्यासोबत बोललं तरी तो तिखट आहे, म्हणजे बोलताना थोडासा तिखट आहे स्वभाव, पण त्याला सतत त्याच्याशी बोलावं असं वाटतं किंवा सतत खावीशी वाटते ना शेव.
म्हणजे तिखट म्हणता येणार नाही, पण संध्या दिदी आणि शिवानी दिदी, कारण दिसायला पण सरळ आहे ती आणि त्यांच्यावर किती पण बोललो द्या, त्यांच्यावर असं बोलूशीच वाटतं, असं बाबा नाही काय हे होतंय बाबा कंटाळा आला हिच्यावर बोलायला, असं कधीच वाटत नाही.
हो.
ते बोलताना बी समजूतदारपणे बोलते ती, सांगताना पण एक भारी सांगते, त्यामुळे त्याच.
बरं, आता तुमच्या चौघांमध्येच आपल्याला करायचं आहे. नागगोळी कोण आहे? जी दिसते छोटी पण तिला पेटवली एकदा.
नागगोळी
हीच ना गोळी आमची.
ही छोटा बी आहे दिसायला
आमच्या नागगोळी बारकीच आहे हो.
छोटा माल बडा धमाका.
आणि ती पेटावली अशी नाही का वरती ती.
हं.
मोठी होणार.
छोटा पॅकेट बडा धमाका.
बरं, तुमच्यापैकी रॉकेट कोण आहे? जो असा एकदा फुटला की एकदम सगळीकडे असं ब्राईट होतो.
ओम्या.
तसा ओम पानसकर नाही.
ओम.
हा वाटतो, पण अजून तरी फुटला नाही असा.
हा.
पण
फुटला की सगळीच देणार.
हाय त्याला अजून
बरं बरं, तुमच्यापैकी एक असतो ना फुसका बॉम्ब असतो, जो दिसायला असा पॅकेटमध्ये खूप मोठा दिसतो पण एकदा पेटवला तो फुस.
मी
श्रेयस दिसायला खूप मोठा बॉम्ब आहे, पण हात सगळी फुसकी आवाज आहे.
हा, पण हा म्हणजे फुसका बॉम्ब.
काय कोण?
फुसका बॉम्ब.
चल.
चालतं
स्वतः म्हण नाही.
बरं दिलं यांनी मला तर बरं मी मला
नाही, तुला कोण वाटतं?
आता माझं नाव घेणार तू मग, आता तिथे घेणार.
नाही. तुझं कशाला घेऊ? नको नको, कोण नाही.
राहिलो मी.
तुम्ही बोलले मग कुणाचं नाव घेऊ मी?
घे.
तुम्ही सांगितलं नाव कुणाचं घेऊ?
बिंदासपणे, बिंदास बिंदास.
नाही
बरं ठीक आहे, पण यांच्यामुळे दिवाळी नेहमीच आमची तरी स्पेशल होते आणि तुमचीही यावेळेस स्पेशल होईल. Thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्यात आणि दिवाळीच्या प्रेक्षकांना शुभेच्छा द्यायच्या असेल तर काय द्याल?
मी म्हणेन की तुम्ही दरवर्षी जशी आनंदाने दिवाळी साजरी करता तशीच यंदाही करा आणि आपल्या सिरीजचा आनंद घेत घेत करा.
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की फटाके लावताना व्यवस्थित लावा, जास्त करून वायू प्रदूषण करू नका, कारण जर तुम्ही जास्त फटाके लावले तर माणसांना त्रास होईल किंवा चुकून काहीतरी एखाद्या वेळेस चुकून काही जळलं किंवा स्फोट वगैरे झाला, म्हणजे घरात वगैरे जास्त फटाके आणू नका. फटाके घेण्यापेक्षा किंवा तुम्हाला फक्त आनंदच भेटेल फटाके फोडल्यानंतर, त्याच्यापेक्षा गरजू लोकांना तुम्ही फराळाचं वाटप करा, एवढंच मी सांगेन.
बोल.
श्रेयस,
नाही बोलतोय.
मी पण तसं सांगेन की आपण फटाके लावताना प्राणी वगैरे कुणाच्या तरी अंगावर टाकतो, त्यांच्यामुळं ते मुख्य जीव आहेत, त्यांना आपल्यापेक्षा काही पटीने जास्त त्रास होतो. एवढंच की आनंद घेताना आपल्या आनंदात दुसऱ्यांना दुःख देऊ नका.
बरं, आणि याच मंथन विचारांचे <laughs> सोबत तुम्हाला दिवाळीच्या खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you, thank you.
Shreyas
श्रेयसला बोलायचं त्यांनी आठवून ठेवलं.
नाही नाही, त्यानं आम्हाला सांगितलेलं. सांग श्रेयस.
दिवाळी सुरू झाली नाही का आता?
अजून व्हायचे.
आता हा हो, अरे होईल आता दिवाळी सुरूच होईल आता.
मॅम, मला यांनी सांगितलं की ऍडव्हान्स मध्ये यांनी 3000चे फटाके आणून ठेवलेत.
अरे एवढं पण वाढव नाही रे सांगायचे इंटरव्ह्यू मध्ये, काय काय पण सांगायचा.
ए बोलला का नाही?
तो तर होला होचे, तो नंदीबाईने होला हो करायला.
बरं सांग.
समोर एपिसोड येणार आहे, एपिसोड असा समोर लावा आणि गरम गरम नाही का जे काय करायला दिवाळीला ते खावा. मस्त की एपिसोड बघत मज्जा करा खूप. प्रत्येक जण बोलला, बोलायला मला काही ठेवलंच नाही म्हणून मी सांगतो नाही का, फटाकडे वाजवता की काळजी घ्या, खूप प्रदूषण होतं, त्यापेक्षा फटाकडे नाहीच आणलेले बरे.
थोडेच आणा, आणले तरी जे.
यानं 3000 आणून ठेवली ती बरं का.
अरे काय रे, मला दिवाळी करायची नाही सांगितलं की तरी.
नाही, फटाके गपची.
बरं जाऊ दे, हे सगळं इग्नोर करा. तुम्हाला दिवाळीच्या खूप शुभेच्छा. फराळ खूप काळ टिकतो, तर जेवढी सिरीज असेल तेवढा फराळ उरला असेल तर फराळ खात खात सिरीज बघा. Thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.